नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की DPDC जिल्हा नियोजन समितीची कामे, प्रत्येक कामे ती चालू असताना ज्या कोणी ठेकेदाराने घेतली असतील तिथे काम चालू असताना मी माझ्या सोशल मीडिया अकाउंट Atish Gaikwad वरून आणि यूट्यूब चॅनल जे आहे आणि AG मीडियाच्या फेसबुक अकाउंटवरून जनतेला लाईव्ह दाखवणार. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीने हा व्हिडिओ का बनवत आहे, तर तुम्हाला थोडीशी जनतेला माहिती समजून देणं फार गरजेची गोष्ट आहे. कारण की एका पत्रकाराचं काम असतो की जनतेला ज्या गोष्टी माहिती नसतात त्या समजावून सांगणं. मित्रांनो, DPDC हा एक जिल्हा नियोजन समितीचा फंड आहे. या फंडामध्ये दरवर्षी तरतूद केली जाते आणि प्रत्येक जे लोकप्रतिनिधी असतात त्यांच्या वाट्याला ते फंड वितरित होत असतात आणि तो लोकप्रतिनिधी आपापल्या मतदारसंघामध्ये ज्या आवश्यक अशा लोकांच्या विकास कामांची गरज आहे तेथे निधी टाकत असतो. जसं सिमेंट रस्ता असेल, संरक्षण भिंत असेल, अशी विविध कामांची तरतूद तो त्या जिल्हा नियोजन समितीच्या आलेल्या फंडाच्या माध्यमातून करत असतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीची जी कामे ही कशा पद्धतीने होत आहेत हे अजूनपर्यंत जनतेला कोणी दाखवलं नसेल आणि अशा पद्धतीचा ग्राउंड रिपोर्ट कधी कुठल्या पत्रकारांनी केला नसेल. परंतु ज्या पद्धतीने सध्या DPDCच्या कामांच्या संदर्भात माझ्याकडे माहिती येत आहे, कारण की शेतकरी कामगार पक्षाची DPDCची लिस्ट आलेली आहे, भारतीय जनता पार्टीच्या पक्षाची DPDCची लिस्ट आलेली आहे, अजून शिंदे गटाची, शिवसेना शिंदे गटाची लिस्ट येणं बाकी आहे. अशा प्रत्येक ज्या काही आमदार खासदारांच्या लिस्ट असतात त्यांना जो कोठा दिलेला असतो त्यांच्या काहींच्या लिस्ट आलेल्या आहेत आणि त्या कामाला सुरुवात होईल. रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या कामाला सुरुवात होईल. आणि मित्रांनो, माझं असं वैयक्तिक मत आहे की ज्यावेळेला विकास कामं ही होत असतात ती कुठे होत आहेत, कुठल्या जागेवर होत आहेत, त्या विकास कामामुळे जनतेला किती फायदा होणार आहे. म्हणून मी मित्रांनो सर्व पक्षाच्या ज्या DPDCच्या विकास कामांच्या याद्या आहेत, सर्व पक्षांच्या यादीतील कामे जी चालू असताना AG मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला ते काम चालू असताना कुठल्या ठेकेदार ते करतोय ते लाईव्ह दाखवेल, जेणेकरून जनतेला पण समजू दे की ही विकास कामं नक्की कुठे चालू आहेत, ह्या विकास कामांचा आम्हाला किती फायदा आहे आणि ह्याच्यातून जनतेला काय मिळणार आहे. त्या पक्षातील जे नेते असतील त्यांना पण कळू दे की बाबा हे कामं आमच्याकडं त्या आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सुचवलेली आहेत, त्या कामाच्या माध्यमातून हे काम कुठं चालू आहे, ह्या कामातून जनतेला काय फायदा असणार आहे, हे त्या नेत्यांना, आमदार खासदारांना पण कळायला पाहिजे. कारण की फक्त त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते नावं सुचवतात, परंतु नावं सुचवल्याच्या नंतर त्या आपण तो विधानसभा सदस्य असेल किंवा खासदार असेल, त्या पदाधिकाऱ्याच्या कार्यकर्त्याच्या सांगण्यावरून तिथे त्याला फंड देतो आणि फंड दिल्याच्या नंतर त्या कामाची खरोखर गरज आहे, आवश्यकता आहे का, हे त्या विधानसभा अध्यक्षांना सॉरी विधानसभा सदस्यांना माहितीसुद्धा नसतं. आपल्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून ते त्यांना फंड देत असतात. परंतु येणाऱ्या कार्यकालामध्ये जर आपण पाहिलं तर ही जी काही DPDCची विकास कामं आहेत ती मित्रांनो कशा पद्धतीची असतात, कुठं कुठं काय काय त्याचा फायदा होत असतो हे अजूनपर्यंत आपल्याला कोणीच दाखवलेलं नाही आहे. माझ्याकडं भरपूर प्रमाणामध्ये अशा पद्धतीच्या तक्रारी आल्याच्यानंतर मला सुद्धा असं वाटलं की जनतेच्या हितासाठी आहे की स्वतःचे पोट आणि खिसे भरण्यासाठी ही कामं होत आहेत, हे जनतेला कुठल्या तरी एक न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळं खरोखर त्या विकास कामांची आवश्यकता होत असेल आणि तिथं जर ती विकास कामं जर होत असतील आणि मी लाईव्ह दाखवत असेल तर त्याच्यामध्ये काही नाही काही त्या ठेकेदाराला पण आणि त्या पक्षाच्या माणसाला पण काही समस्या उद्भवणार नाही. परंतु जर ती चुकीची कामं त्याची आवश्यकतासुद्धा नसेल आणि तिथं होत असतील तर मात्र त्यांना पोटदुखी होईलच. परंतु असल्या पोटदुखींना आपण भीक घालत नाही, घाबरत नाही, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तर मित्रांनो, ह्याच्या पुढे DPDCच्या कामांच्या याद्यातील सर्व कामांचे सर्व पक्षाच्या ज्या याद्या आहेत, तो शेतकरी कामगार पक्ष असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, कुठलाही पक्ष असू दे, या सगळ्या कामांच्या याद्या आता येतील आणि त्या याद्यांमध्ये जी कामे आहेत ती चालू असताना तुम्हाला AG मीडियाच्या माध्यमातून लाईव्ह पाहायला मिळतील, कशा पद्धतीने काम चालू आहे असं मी ह्यापुढे करणार आहे. तर ह्या संदर्भात तुमच्याशी ही गोष्टी बोलाव्यात, कारण की तुम्ही चॅनेल बघता, मला कमेंट करता, त्याच्या माध्यमातून मी असे विषय हातात असतोय, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यापैकी हा एक अतिशय महत्त्वाचा विषय, कारण का मित्रांनो, जिल्हा नियोजन समितीचं बजेट जवळजवळ 200-300 कोटीचं असतं आणि ते 200-300 कोटी आपण जे टॅक्स भरतो त्या टॅक्सच्या माध्यमातून लोकांच्या म्हणजे आपल्या ज्या काही गरजा आहेत, जी काही विकास कामं आहेत, पाण्याच्या समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील, त्यासाठी सरकार आपल्याला देत असतं आणि त्या विकास कामावर फक्त आपला अधिकार आहे की अधिकार आहे, नाहीतर जे ठेकेदार काम करतात त्यांचे खिसे भरण्यासाठी ते पैसे नाही आहेत, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. म्हणूनच मित्रांनो, हे आपल्या हक्काचे पैसे कुठे वापरले जातात हे तुम्हाला याच्यापुढे मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून दाखवीन. अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती देणारी तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवले मित्रांनो. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.